नमस्कार, Swarnika Recipes Marathi या चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत. आज आपण बनवणार आहोत चिघळची भाजी. ह्याला चिघळची भाजी बोलतात, कोण घोळची भाजी बोलतं, कोण चिवई बोलतं, कोण रानघोळ बोलतं, म्हणजे बरंच नाव आहे इथे प्रांतावाईज किंवा आपण राज्यावाईज म्हणून बरेच ह्याची नावं आहेत. तर तुम्ही ह्याची भाजी बघू शकता कोणती आहे, तर तुम्ही बघा मग याचं नाव काय ठरवायचं ते मला पण कमेंट बॉक्समध्ये क-, सांगा की अजून काय नवीन नवीन याची नावे आहेत. तर आपण आज ही भाजी बनवणार आहोत. ही भाजीची काही लागवड केली जात नाही, ही जमिनीला लागूनच येते. बघा, या भाजीला साफ करताना जे आहे ना, हे मूळ असतं, ही मुळं आपल्याला काढून घ्यायची आहेत. हे बघा असं ही आपली भाजी साफ केलेली भाजी ही आणि ही मूळ. ही भाजी बघा अशी वेलासारखी भाजी येते, असं वेलासारखं असतं. तर हे बघा याला इकडे मूळ आहे, हे असं मूळ काढून घ्यायचं आणि ही बाकीची भाजी वापरायला घ्यायची आपल्याला. हे मूळ काढून घ्यायचे आणि या भाजीला तुम्ही हाताने असं तोडू शकता किंवा कापूनही घेऊ शकता चाकूच्या साहाय्याने. बघा अशा प्रकारे आपली भाजी स्वच्छ साफ करून झालेली आहे. आता आपण ह्याला धुवून घेऊयात. ह्या भाजीला ना माती खूप असते, त्याच्यामुळे ना ही भाजी अशी पाण्यामध्ये ठेवायची दोन ते तीन मिनिटं आणि मग धुवून स्वच्छ धुवून अशी अशी वरती काढायची. आणि भाजीला माती खूप असल्यामुळे ना हिला चार ते पाच वेळा अशीच ह्याच पद्धतीने धुवून घ्या, नाही तुम्हाला कचकच लागेल. हे बघा, हिला पाण्यात असं नितळून घ्यायचं आणि ह्या ताटामध्ये असं ठेवायचं. हे बघा, ही भाजी मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही याला कापून पण घेऊ शकता. मी कापून नाही घेतलेली, मी अशी डायरेक्टच घालणार आहे मी, कारण निवडते वेळेस त्याचे असे बारीक बारीक तुकडे केले होते हातानेच. तुम्हाला हवं असल्यास तुम्ही कापून पण घेऊ शकता. कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलेले आहे. फोडणी तुम्ही तुमच्या आवडीने घाला. मी फोडणीमध्ये फक्त कांदाच घालणार आहे. कांदा थोडासा लालसर होत आलेला आहे. हिरवी मिरची घालत आहे. तुम्ही लाल तिखट वापरूनही भाजी करू शकता. लसूण ठेचत घालत आहे, त्याने भाजीला चव फार येते. लसूण घालून घेत आहे. तुम्हाला हवा असल्यास भाजी वाढवण्यासाठी तुम्ही याच्यामध्ये भिजत भिजत घालून मूग डाळ वापरू शकता आणि बटाटे पण घालू शकता किंवा अजून एखादी दुसरी तुमच्या आवडीची भाजी पण याच्यामध्ये वाढून म्हणजे घालून तुम्ही भाजी वाढून घेऊ शकता. आता भाजी घालून घेत आहे, तर तिला परतून घेऊया व्यवस्थित. मीठ आपण नंतरून घालणार आहोत, भाजी थोडी कमी झाल्यानंतर, म्हणजे आपल्याला व्यवस्थित अंदाज येतो, नाही तर भाजी खारट होण्याची शक्यता असते. मीठ घालून घेत आहे. मीठ तुम्ही चवीनुसार वापरा आणि याच्यामध्ये तुम्ही कोरडे बेसन पीठ पण घालू शकता, त्याने आपली भाजी जी आहे झुणका चिघळ होईल. माझ्या पण चॅनलवरती एक झुणका कोथिंबीर म्हणून भाजी आहे, तशी त्या पद्धतीने पण तुम्ही ही भाजी करू शकता. म्हणजे बेसन घालून पण याची झुणका चिघळ भाजी तयार होते. या भाजीला भाजीला जे आहे आपण वाफेवर शिजून घेणार आहोत. त्या भाजीला अंगचं पाणी सुटतं मीठ टाकल्यामुळे, त्याच्यामुळे आपण भाजीला आहे ना झाकण घालून शिजून घेणार आहोत, वरतून पाणी एक्स्ट्रा नाही घालणार.
हे बघा, आता हिला मी दोन वेळा असं झाकण घालून वाफ काढून शिजवून घेतलेली आहे. हे बघा, बघू शकता तुम्ही किती छान शिजलेली आहे. तुम्ही शेंगदाण्याचे कूट घालायचं आहे, शेवटी घालायचे शेंगदाण्याचे कूट, त्याच्यामुळे भाजीला ना एक वेगळाच फ्लेवर येतो आणि छान चव लागते. हे व्यवस्थित मिक्स करून घेऊयात आणि आपली भाजी घोळची तयार झालेली आहे. तुम्हाला म्हटल्याप्रमाणे तुम्हाला भाजी कमी वाटत असेल तर त्यामध्ये तुम्ही कोरडे बेसन घालू शकता, बटाटे घालू शकता आणि कोणतीही तुमची आवडती डाळ भिजत घालून याच्यामध्ये टाकू शकता. हे बघा, अशा प्रकारे ही चिघळाची भाजी तयार आहे. तुम्ही जे भाजी तुमच्याकडे नाव घेतात ती भाजीचं तुम्ही ह्याला नाव द्या. तर तुम्हाला रेसिपी कशी वाटली, आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा आणि बाजूला जे बेल आयकॉनचं बटन आहे तेही दाबा, म्हणजे माझे तुम्हाला माझ्या नवीन नवीन रेसिपी आले की तुम्हाला नोटिफिकेशन मिळून जाईल. चला तर मग भेटूया आपण पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत खात राहा, स्वस्त राहा आणि मस्त राहा. Thank you, धन्यवाद.